सरकारने हा जो ओला दुष्काळ झाला त्याला छत्तीस हजाराचं पॅकेज जे आहे सरकारने दिलं त्याच्यानंतर देखील अजून मान्य मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की जे काही शेतकऱ्यांना द्यायचंय ते शेतकऱ्यांना देण्याचं काम आम्ही करणारच आहोत त्याचबरोबर शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आर एफचे निकष बदलून शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम देखील आमच्या माहितीच शेतकऱ्यांच्या बांधावरती जायचं इलेक्शन आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना सांगायचं सा की माझ्या हातात काही नाही आज आमचे जेव्हा कार्यकर्ते पदाधिकारी जेव्हा गेले बांधावरती तेव्हा देखील ते, ते लोक काही ना काहीतरी घेऊन गेले हालियात गेले नाही तर आज जिथे जिथे दौरा करतायत तिथे तुमच्या चॅनेलनी दाखवले की शेतकऱ्यांची पाठ शेतकरी पोचले नाही तिकडे लोकांना गावातून गोळा करण्यासाठी आवाहन करतायत अशी परिस्थिती यांच्यावरती आलेली आहे कारण की जेव्हा अडीच वर्ष जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा यांचं सरकार होत तेव्हा कुठली मदत जी आहे शेतकऱ्यांना केली तर शेतकऱ्यांना माहितीच्या सरकारवरती पूर्ण विश्वास आहे आणि जी काय मदत होणार आहे ती माहितीच्या सरकारच्या माध्यमात होईल मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे मला वाटतं परवतच त्यांचं स्टेटमेंट आहे की लवकरात लवकर जे आहे कर्जमाफी जी आहे पूर्णपणे ही शेतकऱ्यांची करण्यात येईल भूमिका म्हणजे आता महाविकास महायुतीमध्ये सर्व नेते अगोदर सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये आपण विधानसभेची निवडणूक लढलो लोकसभेची निवडणूक लढलो आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे याच्यामध्ये दे देखील बहुतेक ठिकाणी जे आहे महायुतीची महायुतीमध्येच निवडणूक होईल पण काही तुरळक ठिकाणी काही कार्यकर्त्यांची काही लोकल लेवलला काही समीकरणं असतील त्याच्यावरती जे आहे लोकल नेत्यांना जे आहे त्यांच्या लेवलला निर्णय घेण्याचा अधिकार देखील पक्षांनी दोन्ही नी, पक्षांनी तिन्ही पक्षांनी दिलेले आहेत पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ घेतो नमो पर्यटन केंद्र फोडण्याचा इशारा मनसेने दिलाय ठाकरेंनी दिलाय नमू पर्यटन केंद्र फोडण्याचा इशारा राज ठाकरे आता यांच्याकडून कधी काय चांगलं होत नाही आज गड किल्ल्यांना सुविधा देण्याचं काम तिकडे जे पर्यटक येतात त्यांना सुविधा देण्याचं काम किल्ल्यांचा जीर्णोद्धार असेल त्याचबरोबर मंदिरांचा जीर्णोद्धार असेल सर्वा जवा हे सर्व निर्णय जे आहे हे महायुतीच्या सरकारने घेतले उद्धव ठाकरे आज जेव्हा हे लोक काही करू शकत नाही तर ते विषय करणार एवढी पकड होण्याची गरज काय आहे की जिथे पायत्याशी आहे लोकांना इन्फॉर्मेशन साठी हे सगळे केंद्र तिकडे उभे राहणार आहेत त्यांनी जे आहे नरेंद्र मोदीजींच तोंड भरून कौतुक जे आहे काही वर्ष अगोदर केलं होतं उद्धव ठाकरे हे चार दिवसाच्या दौऱ्यावर मला वाटतं की जातायत ते सगळीकडे रिस्पॉन्स काय मिळतोय तुमच्या वृत्तवाहिनी जे आहेत हे दाखवतायत सगळीकडे आणि लोकांचा देखील जो आहे विश्वास जो आहे निवडणुकीच्या वेळेस तिथे येणार काहीतरी खोटी आश्वासन देणार त्याच्यावरती राहिलेलं नाही आहे की हिजाब बँकर बार बार वोटिंग होती ध्यान नाही देते दुबार मतदान होत विरोधक टार्गेट करते इलेक्शन कमीशन की प्रेस कॉन्फ्रेंस आपने कल देखी होगी कि उन्होंने उसके अंदर क्लियरली कहा है कि जो दो बार दो बार जिसका नाम है उसके नाम के आगे जो है स्ट्राइक मार्क आएगा और वो आइडेंटिफाई किया जाएगा उसको निकाला जाएगा तो मुझे लगता है कि कल के प्रेस कॉन्फ्रेंस में बहुत कुछ चीज़ें जो है क्लियर हो गई है तो जिसका बोगस नाम है जिसका दोबारा नाम है ये सब के ऊपर कार्रवाई जो है है वो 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 <laughs> चर्चा तुम इस अरे बाबा चर्चा चर्चा है गोष्टी तेजस्वी तो यादव कहते हैं की आ, हम इस महीने में बिहार को बदल देंगे और उसके ऊपर अमित शाह ने कहा है कि हम फिर से जंगल राज नहीं आने देंगे अरे बिहार में एनडीए की सरकार वहाँ पे आने वाली है और मुझे लगता है कि जो कुछ बिहार को देना है वो केंद्र सरकार से के माध्यम से एनडीए की सरकार वहां पर करें।